आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच 40 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता सरावसंच 40 हा व्याज या संकल्पनेवर आधारित आहे. मग व्याजाचं सूत्र काय आहे? तर व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. आता म म्हणजे काय? मुद्दल. द म्हणजे व्याजाचा दर आणि क म्हणजे मुदत. मुदत ही वर्षामध्ये दिलेली असते. या सूत्राचा वापर करून आपल्याला उदाहरणं सोडवायची आहेत. पहिलं उदाहरण काय आपण बघू. रिहानाने 1500 रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा 9 दराने 2 वर्षांसाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? तर रिहानाने 1500 रुपये एवढी रक्कम ठेवली होती. मग मुद्दल किती होईल? 1500. दर किती दिलेला आहे? 9% आणि कालावधी आहे 2 वर्षे. 2 वर्षांसाठी ठेवलेलं होतं म्हणून कालावधी 2 वर्ष. आता आपण सूत्र लिहून घेऊ. सरळ व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. बरोबर 1500 मुद्दल गुणुले दर 9% गुणुले क म्हणजे कालावधी 2 वर्षे, म्हणजे 1500 गुणुले 9 गुणुले 2 छेद 100. आता याला संक्षिप्त रूप दिलं, शून्याला शून्य घालवून टाकले. मग काय राहिलं? 15 गुणुले 9 दोने 18, म्हणजे 15 गुणुले 18. 15 गुणुले 18 केलं तर त्यांचा गुणाकार येतो 270 रुपये. आता हे आपल्याला सरळ व्याज मिळालेलं आहे. आता आपल्याला व्याज मिळाले, पण आपल्याला एकूण रक्कम किती आहे ते शोधायचे. मग एकूण रक्कम म्हणजे रास, आणि रास मिळवण्याचं सूत्र आहे, ते सूत्र आपण लिहून घेऊ. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता आपण यात किमती भरू. मुद्दल आहे 1500 अधिक व्याज आलेलं आहे 270. मग 1500 अधिक 270 केलं तर उत्तर येईल 1770 रुपये. आता हे शाब्दिक उदाहरण असल्यामुळं आपण याचं उत्तरसुद्धा शब्दात लिहू, म्हणून तिला एकूण 1770 रुपये मिळतील. आता आपण दुसरं उदाहरण सोडवू. यानंतर दुसरं उदाहरण आहे, जेठालाल यांनी बँकेकडून दर साल दर शेकडा 10 दराने 2,50,000 रुपये 5 वर्षांच्या मुदतीने गृहकर्ज घेतले, तर त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल, तसेच त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागेल. आता या उदाहरणात आपल्याला 2 प्रश्न विचारले आहेत. मग उदाहरणात दिलेली माहिती अगोदर आपण लिहून घेऊ.
मुद्दल बरोबर 2,50,000 रुपये, दर 10% आहे आणि कालावधी 5 वर्ष आहे. मग 5 वर्षाचा जरी कालावधी दिलेला असला तरी आपल्याला प्रत्येक वर्षाचं व्याज शोधायचं आहे. मग व्याज शोधण्यासाठी आपण व्याजाचं सूत्र लिहू. सरळ व्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेद 100. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. 2,50,000 ही मुद्दल गुणुले दर 10% गुणुले कालावधी 1. आपल्याला 5 वर्ष कालावधी दिलेला आहे, पण उदाहरणात आपल्याला काय सांगितलं आहे की त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावे लागेल, म्हणून कालावधी 1 घेतलेला आहे, छेद 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर शून्याला शून्य घालवल्यानंतर काय राहिलं? 25,000 गुणुले 1. मग 25,000 गुणुले 1 25,000 येतं. मग आपल्याला या ठिकाणी एका वर्षाचं व्याज मिळालेलं आहे 25,000 रुपये. आता 25,000 हे आपल्याला एका वर्षाचं व्याज मिळालेलं आहे. आता आपल्याला एकूण रास शोधायची, त्यासाठी आपल्याला 5 वर्षाचं व्याज आधी शोधावं लागेल. मग 5 वर्षाचं व्याज आपण किती आहे ते बघू. म्हणून 5 वर्षाचं व्याज बरोबर 25,000 हे एका वर्षाचं व्याज होतं, गुणिले 5 वर्षाचं व्याज काढायचं म्हणून 5 करायचं. मग 25,000 गुणिले 5 बरोबर 1,25,000. आता एकूण रास काढू. एकूण रास काढण्यासाठी आपण सूत्र लिहून घेऊ. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता यामध्ये किंमत भरू. मुद्दल आहे 2,50,000 अधिक व्याज आहे 1,25,000. मग 2,50,000 अधिक 1,25,000 केलं तर 3,75,000 रुपये हे उत्तर येतं. आता आपल्याला दोन्ही उत्तर मिळाले, पण हे उदाहरण शाब्दिक आहे, मग याचं उत्तरसुद्धा आपण शब्दात लिहून घेऊ. म्हणून प्रत्येक वर्षी 25,000 रुपये व्याज द्यावे लागेल, तसेच एकूण 3,75,000 रुपये द्यावे लागतील. यानंतर तिसरं उदाहरण आहे. श्रीकांतने 85,000 रुपये दर साल दर शेकडा 7 दराने 2.1/2 वर्षांसाठी बचत बँकेत ठेवले, तर त्यांना मुदतीच्या शेवटी किती सरळ व्याज मिळाले? आता आपण उदाहरणात दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊ. मुद्दल, दर, कालावधी. मुद्दल आहे 85,000 रुपये, दर आहे 7% आणि कालावधी आहे 2.1/2. आता याचा आपण व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर करू. 2 गुणिले 2 4 अधिक 1 5, मग 5/2. आता आपल्याला व्याज किती आहे ते शोधायचं आहे. मग त्यासाठी आपण व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. 85,000 रुपये मुद्दल आहे गुणिले दर 7% आहे आणि कालावधी आहे 5/2 आणि छेद 100. आता याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. आता संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? 850 गुणिले 7 गुणिले 5/2. आता 2ने 850ला भाग घालू. मग बे एके बे, बे चोक 8, बे दोन्ही 4 आणि बे पंचे 10. 850ला भाग घालवल्यानंतर 425 उत्तर आलं. मग 425 गुणिले 7 गुणिले 5 यांचा जर गुणाकार केला तर तो येतो 14,875. आता हे आपल्याला सरळ व्याज मिळालेलं आहे. आता हे उदाहरण शाब्दिक आहे म्हणून याचं उत्तरसुद्धा आपल्याला शब्दात लिहावं लागेल. म्हणून त्यांना 14,875 रुपये व्याज मिळेल. आता आपण चौथा प्रश्न बघू. चौथं उदाहरण आहे, व्याजाच्या काही दराने 5,000 रुपये मुद्दलावर 4 वर्षात 1,200 रुपये व्याज होते, तर त्याच दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज किती होईल? या उदाहरणात दर हा दोन्ही वेळी समान आहे आणि मुदतसुद्धा दोन्ही वेळी समान आहे. मग आपण गुणोत्तर वापरून हे उत्तर काढू. उदाहरणात दिलेली माहिती आपण अगोदर लिहून घेतली. पहिल्या वेळी मुद्दल आहे 5,000 रुपये, व्याज आहे 1,200 रुपये आणि कालावधी आहे 4 वर्ष. दुसऱ्या वेळी मुद्दल आहे 15,000 रुपये आणि व्याज आपल्याला माहीत नाही. मग आपल्याला व्याज माहीत नाही म्हणून आपण व्याज एक्स मानू. व्याज आणि मुद्दल हे गुणोत्तर नेहमी स्थिर असतं म्हणून आपण लिहून घेऊ. व्याजाचे मुद्दलासोबत गुणोत्तर स्थिर आहे. मग व्याज छेद मुद्दल बरोबर 1,200. पहिल्या वेळचं व्याज होतं 1,200 आणि मुद्दल होती 5,000 रुपये बरोबर. दुसऱ्या वेळचं व्याज आपल्याला माहीत नाही, आपण ते एक्स मानलेलं आहे म्हणून एक्स छेद 15,000. दुसऱ्या वेळची मुद्दल होती 15,000. आता आपण याचा तिरकस गुणाकार करू. एक्सने 5,000ला गुणू आणि 1,200ने 15,000ला गुणू. म्हणून 5,000 गुणुले एक्स बरोबर 1,200 गुणुले 15,000. म्हणून एक्स बरोबर 1,200 गुणुले 15,000 छेद 5,000. 5,000 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले, ते गुणुले होते, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आले की ते भागिले झाले. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? एक्स बरोबर 1,200 गुणुले 15 छेद 5. आता 5ने 15ला भाग जातो, 5 एके 5, 5 त्रिक 15. मग एक्स बरोबर 1,200 गुणुले 3 यांचा जर गुणाकार केला तर तो 12 त्रिक 36 म्हणजे 3,600 रुपये येईल. मग एक्स आपण काय मानलं होतं? दुसऱ्या वेळचं व्याज मानलं होतं, म्हणजे ते किती आलं? 3,600 रुपये. मग हे उदाहरण शाब्दिक आहे म्हणून याचं उत्तरसुद्धा शब्दात लिहून घेऊ. म्हणून 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज 3,600 रुपये होईल. चौथं उदाहरण आपलं सोडवून झालेलं आहे. आता आपण पाचवं उदाहरण सोडवू. यानंतर पाचवं उदाहरण आहे, पंकजने 1,50,000 रुपये दसादशे दर साल दर शेकडा 10 दराने 2 वर्षासाठी बँकेत ठेव म्हणून ठेवले, तर त्या मुदतीनंतर एकूण किती रक्कम त्यांना परत मिळेल? आपण उदाहरणात दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊ. मुद्दल, दर, कालावधी.
मुद्दल किती आहे? 1,50,000 रुपये. दर आहे 10% आणि कालावधी आहे 2 वर्ष. आता आपल्याला व्याज काढायचं आहे. मग व्याजाचं सूत्र आपण लिहून घेऊ. व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. म्हणून व्याज बरोबर 1,50,000 गुणिले 10 गुणिले 2 छेद 100. मुद्दल आहे 1,50,000, दर आहे 10% आणि कालावधी आहे 2 वर्ष, छेद 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहील? 15,000 गुणिले 2. 15,000 गुणिले 2 यांचा जर गुणाकार केला तर 15 दोन्ही 30 आणि 3 शून्य पुढे आहे असे लिहायचे. 15 गुणिले 2 केलं तर उत्तर येतं 30,000 रुपये. आता हे 2 वर्षाचं व्याज मिळालं. आपल्याला काय शोधायचं आहे? मुदतीनंतर एकूण किती रक्कम त्यांना परत मिळेल. मग एकूण रक्कम मिळवण्यासाठी आपल्याला मुद्दल आहे त्यात व्याज मिसळावे लागेल. मग एकूण रक्कम काढण्यासाठी आपण सूत्र वापरू. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. मुद्दल आहे 1,50,000 अधिक व्याज आहे 30,000. आता 1,50,000 अधिक 30,000 यांची बेरीज करू. 1,50,000 अधिक 30,000 बरोबर 1,80,000 रुपये. आता आपण हे शाब्दिक उदाहरण आहे म्हणून याचं उत्तरसुद्धा आपण शब्दामध्ये लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ, म्हणून त्यांना मुदतीनंतर एकूण 1,80,000 रुपये मिळतील. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.